सध्याच्या स्पर्धेच्या युगात यश मिळवण्यासाठी युवकांनी जिद्द, चिकाटी आणि वेळेचं नियोजन करणं अत्यावश्यक आहे, असं मत राज्य गुप्तवार्ता विभाग मुंबईचे अपर उपायुक्त प्रसाद पांढरे यांनी व्यक्त केलं. पांढरे यांची अपर उपायुक्त पदावर निवड झाल्याबद्दल आणि त्यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल अक्कलकोट तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी पितापूर येथे ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्यात पांढरे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लड्डू सगरी हे होते. याप्रसंगी लक्ष्मण पांढरे, बाशा पटेल, कमल पांढरे, हारून मनुरे, चंद्रकांत वनमाने, तम्मा वनमाने, तय्यब मुल्ला, मल्लीनाथ हक्के, संजय पांढरे, तलाठी गणेश फडतरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पांढरे यांनी ग्रामीण भागातील तरुणांमध्ये कौशल्य आणि गुणवत्ता भरपूर असून त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असल्याचं मत नमूद केलं. तसंच कोणत्या क्षेत्रात आपली आवड आहे हे ओळखूनच करिअर निवडावं आणि करिअर घडवावं असं ते म्हणाले. प्रामाणिकपणा, कष्ट, सहिष्णुता हे आयुष्यात उपयोगी पडणारे सद्गुण आहेत, असंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमास प्रवीण शिंपाळे, रवी माशाळे, तम्मण्णा पांढरे, गजानन पाटील, स्वाती शिंपाळे, दीपाली माशाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेताजी पांढरे यांनी केलं, तर आभार अंजू पांढरे यांनी मानलं.